छत्रपती शिवराय यांना मानाच वंदन बाळासाहेब ठाकरे यांना मानाचं वंदन आपल्या सर्वांच्या भागव्याला ज्यांनी धर्माची आणि आपल्या जीवाची आहुती दिली धर्मवीर आणजी साहेब यांना मानाचं वंदन आपल्या नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब शिंदे साहेबांना सुद्धा मानाचा त्या ठिकाणी मुजरा करून आपण जमलेले सर्व तमाम शिवसैनिक बंधू भगिने आजचा पत्रकार दिवस होतो आहे आणि या पत्रकार दिवसाच्या दिनाच्या आजच्या माझ्या तमाम पत्रकार बंधूंना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो सन्माननीय आदरणीय आपल्या सर्वांचे लोकनेते शिवाजी दादा आडुराव पाटील उपस्थित सर्व सन्माननीय कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित सर्व बंधू आणि लोक मला माहित आहे की आपण सर्व मंडळी आज सकाळी घरातून सकाळी सात वाजता उठून बाहेर पडलेले आहे आणि आज शुभारंभ होतोय मिशन अठ्ठेचाळीसचा आणि आज शिवसंकल्प होतोय त्या भूमीमध्ये ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला ज्या भूमीने संत वारसा जोपासला निवृत्ती ज्ञानदेव सोपा नुक्ताबाई ना एकनाथ नामदेव तुकाराम ना, या जनत्र संतांनी ज्या महाराष्ट्राची उंची संपूर्ण जगामध्ये मांडली त्या संतभूमीचा वारसा घेऊन या पुण्यभूमीमध्ये आज शिवसंकल्पाचा खरं नारळ वाढवला जातो आहे मी भाग्यवंत समजतो की ज्या संपूर्ण महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळ जागेचा दागे। नारळीचा वाढवला जातो आहे आणि ज्यांची मागणी आम्ही सहृदयापासून करतो आहे त्या लोकनेतेची तिकीट मागणीचे सुद्धा शुभारंभ आम्ही करतोय आमची युती भाजपा शिवसेना आणि राष्ट्रवादीची जरी असली तरी आमची तिकीट आदरणीय शिवाजी दादा आढावा पाटलांची आहे आणि जागा आमच्या शिवसेनेला आली पाहिजे अस एक छोटीशी सुरुवात आपल्या सर्वांची इच्छा आपल्या सर्वांची अपेक्षा आणि पुन्हा एकदा हा दिमागदार असलेला भगवा आपल्याला पुन्हा एकदा शिरोल मधून दिल्लीच्या सत्तावर त्या ठिकाणी घेऊन जायचा आज महिलांची उपस्थिती अतिशय लक्षणीय आहे राजकारणामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये मागच्या पंचवीस तीस वर्ष काम करतोय मुंबई पासून ग्रामीण पर्यंत विधानसभा दाखवलेली आहे पण मला आवडून सांगावं लागेल की राजकारणाच्या व्यासपीठावर जी मंडळी भावबीज साजरी करण्यासाठी रक्षाबद्दल साजरी करण्यासाठी अनेक महिलांना दरवर्षी ते कोणी न्याय दिला नाही एकमेव व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीने महिलांचा आदर केला सन्मान केला त्यांच्या अब्रूच्या बाबतीमध्ये जबाबदारी खात्यावर घेतली त्या एकमेव मुख्यमंत्र्यांचं नाव काय असेल तर ते एकनाथ भाई शिंदे आहे पण आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे की ज्या व्यक्ती व्यक्तिमत्वाने खऱ्या अर्थाने रक्षाबंधनचा अर्थ महिलाच्या समोर करून दाखवलाय भाई किती दिलदार आहेत मी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून नवी मुंबई पासून तर ठाण्यामध्ये दिगे साहेब ज्या वेळेला काम करत होते त्या छत्रछायेखाली करता आम्ही सगळे मंडळी वावरलेलो आहे मला आठवत आहे एकोणीसशे सासठ ला शिवसेनेची स्थापना झाली सासठ पासून आपल्याला कधी विजय मिळाला भी नाही डोळे आसुसले होते विजयासाठी आपण सभा मंडळी ऐकताय पाहिजे काय युवा पिढी आहे काय युवक तरुणी आहेत आपल्या कानावर असलं पाहिजे सांगतो सासटच्या शिवसेनेच्या निर्मितीनंतर पहिला शिवसेनेचा भगवाचा मुला फडकला असेल तर तो आनंद साहेबांच्या ठाण्यामध्ये फडकला आहे हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे तिथून सुरुवात झाली आणि पाहता पाहता सर्व कामगार असेल दक्षिण मुंबई असेल मुंबई असेल पश्चिम मुंबई असेल ठाणा असेल आणि पाहता पाहता घाटाखाली की सर्व शिवसेना कोकण बांधव असेल या सर्वांनी या संपूर्ण शिवसेनेची पानामुळं आपल्या घाटापर्यंत येत असताना सर्वांनी आपल्या स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी वेचलंय शिरूर लोकसभेचा जर विचार केला आधीचा खेड मतदारसंघ आणि नंतरचा शिरूर मतदारसंघ या मतदारसंघाला कधी शिवसेनेचा खासदार मिळाला नाही आदरणीय शिवाजी आढराव पाटील दोन हजार चार मध्ये शिवसेनेकडे आले आणि संपूर्ण खेड पासून तर घोर वेलल्यापर्यंत या मतदारसंघाची पायपीट केली किसनराव भानकिले साहेबांनंतर लोकप्रियता जर कुलाच्या उंचीवर आणली असेल सर्व सांभाळायच्या हृदयापर्यंत तर ते शिवाजी राहणार पाटलांनी आणले हे मला आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे नमूद केलं पाहिजे त्यामुळे आपली जी, त्या जी खासदारकी आहे ती आपल्याला आपण मिळवायची आहे ती आपल्याला कमवायची आहे काम करणं अतिशय अवघड आहे हे आमचे भगवानराव जिल्हा प्रमुख आहे आजच्या काळामध्ये भगवानरावांना काय सोसावं हो लागलं लग आमचे इथं गोरे परिवार बसलेले आहेत माझ्या मित्र स्वर्गीय गोरे साहेब रागेल नाहीत आणि त्यांचा कुटुंबायचा आहे या कुटुंबावर सुद्धा शिंदे साहेबांनी प्रचंड प्रेम केला आणि त्यांच्या भावांनी नितीन रावांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज तोच विडा उचलून शिवसेनेबरोबर या चार शब्दाबरोबर एकनाथ शिंदे साहेबांबरोबर त्या सगळी मंडळी काम करतायत आम्हाला हीच अपेक्षा आहे ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतोय तिथं चवळ चळवळ उभी राहते त्याला शिवसेना म्हणते आणि ही शिवसेना म्हणल्या काळामध्ये फक्त काही घोळक्यामध्ये अडकली होती ती शिवसेनेचा सर्वसामान्यामध्ये उभी राहिलेली आहे एकराजी शिंदे साहेबांचं नेतृत्व मी गेल्या तीस वर्ष जवळ पाहतो आहे मी त्यांना नगरसेवक झालेला पाहिलं आहे मी साहेबांना आमदार होताना पाहिलाय मंत्री होताना पाहिलाय आणि आज तर राज्याचे मुख्यमंत्री होते काम करत आहे त्यांना कामाची विशेष म्हणजे बंगल्यावर आलेल्या प्रत्येक माणसाची भेट घेणं तू का कार जेवला हा तो शब्द तो आहे ना त्यांच्या हृदयातला तो मला असं वाटत की आपल्याला भारा हत्तींचा बळ देऊन जातो नागपूरचा माणूस येतो जळगावचा माणूस येतो वर्षा मागल्यावर विचारपूस केली जाते तो जेवलास का एका शब्दावर खरंतर माकोशच्या काळामध्ये चालली बाळासाहेबांनी माणसं जपली बाळासाहेबांनंतर जर माणसं जपायचं काम जर पुढे केलं असेल ते केवळ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व हे सर्व व्यापी नेतृत्व आहे या नेतृत्वाला बरोबर घेऊन आपण सर्वांनी आपल्या जबाबदाऱ्या बरोबर घेऊन काम करायचं आहे काही अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या विषयावर अडचणी आहेत आम्ही साहेबांशी आज बोलणार आहोत काही धोरणात्मक निर्णय होतील काही महिला आहे मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय आहे विशेषत्वाने आमच्या अंगणवाडी सेविका आहेत अंगणवाडीचा प्रश्न आहे असं नाहीये की तुम्ही ऐकत नाही सगळ्या प्रश्नाची जाण मुख्यमंत्री साहेबांना आहे आणि या सगळ्या सखोल विषयावर मला असं वाटतं मी अनेक राजकीय विश्लेषकाशी बोलतो आम्ही ज्या वेळेला अनेक पक्षाशी बोलतो त्या आपल्याला मराठा अक्षर आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा एकनाथ साहेब जो विश्वास किंवा त्यांच्या कामावरच्या विश्वासाच्या पद्धतीवर त्यांचा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे तो, तो साहेबांच्या स्वभाव सभेची बाजू आहे अडवलं आपण सर्व मंडळी आला आजच्या या सभेला आणि खर तर या सभेसाठी तुम्ही सर्वांनी आजची तीन मोठी आहे लग्न आहे ग्रामीण भागामध्ये आहे या सगळ्या गोष्टी असून सुद्धा तुम्ही कर्तव्याच्या कामाला आलात तुम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी आलात या शिरूर लोकसभेची जबाबदारी स्वीकारायला आहात म्हणून मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो खरंतर एकनाथजी साहेबांच्या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा तुम्हाला इतक्यात अडचणी सांगतो त्याचं कारण एवढंच आहे शिवाजीरावांनी त्यांना जवळ अनुभवलेलं आहे आम्हाला जेवढ्या खाली अडचणी येते त्या अडचणीचा प्रत्येक वेळेला मार्ग त्यांनी मंगळा करून दिलेला आहे आणि खाली कार्यकर्त्यांची कामं व्हावी कार्यकर्त्यांचा विकास व्हावा हो त्या मतदारसंघाला उजवी मिळावी म्हणून सातत्याने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत मी आपल्या सर्वांना आपली गोष्ट समजपूर्व सांगतो दाखला एक सगळ्यात महत्वाचा असलेला विषय महाराष्ट्राच्या पटला मांडलेला आहे अर्थात मुख्यमंत्र्यांनी अनुमती दिलेली आहे उद्याच्या बारा जानेवारीला छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा किल्ले शिवच्या शिवजन्मामध्ये उभा राहतोय आणि त्याच्यासाठी आपण खऱ्या सर्वांनी हिंदू कालखंडामध्ये त्या असलेल्या उंचीला आणि छत्रपती शिवरायांच्या कट्टीला निश्चितपणे आपण सर्वांनी इंदूरीच्या जोरावर पुढे जायचं आहे ही मानांची अस्मिता आहे ही हिंदू अस्मिता आहे खरेचा पुतळे खूप उभे तु राहिले मग आपल्या शिवरायांचा सगळ्यात उंच पुतळा असतं ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे मला खात्री आहे की हा या महाराष्ट्राचं नंदनवत होत होत असताना प्रत्येक बेरोजगार आणि रोजगारांच्या बाबतीमध्ये ही भूमिका घेऊन शासन काम करणार आहे महिलांचा निर्णय आणि शेतकऱ्यांचा हिताचा धोरण आहे हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि यासाठी आम्ही सगळी मंडळी एकनाथ साहेबांच्या या विचारावर आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करणारे आहोत मी आधींचा वेळ न घेता मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण थोडी गैरसोय झाली आहे बरेचशी लोक बरेचशी लोकं पुलीकडे आहेत उन्हामध्ये आहेत त्यांना बसायला जागा मिळाली नाही मी मनापासून आपली दिलगरी व्यक्त करेन सावलीत बसलेले सोडून जे पाठीमाग बाहेर उभे आहेत ज्यांना जागा भेटली नाही पण ते प्रेमापुटी आले त्या मातीसाठी आले आपल्या माणसांसाठी आले आपल्यासाठी आले तुमची गैरसोयची दिलगरी व्यक्त करतो कारण या संघटनेचा एक प्रमुख या नात्या आहे प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी हे आमची कर्तव्याची बाब आहे मी आपल्या सर्वांची दिलगरी व्यक्त करून एवढा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांना उजव्या बाजूला जेवणाची सोय केलेली आहे आपण सर्वांनी जेवण घेऊन शांततेने आपल्या गाडीमध्ये बसून सुखरूपने आपापल्या बद्दल पोहोचा एवढेच या ठिकाणी मी विनंती करतो आपल्या सर्वांना उद्याच्या सर्व असल्या निवडणुकीमध्ये या भगव्याच्या स्वरूपाने विजय प्राप्त व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो देतो शब्दाला विराम जय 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 महाराष्ट्र बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या चा, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका